शिक्षा आहे. सगळे मला असं नाही, त्यांच्यातून मी शिकलोय. लोकप्रभेत त्यांनी लोकसत्तेमध्ये मागाटणे वेणे यांनी पोपट टाकलाय सगळ्यांनी, त्यांचे पण आम्हाला मागणी आहे. तुम्ही आता वेळ घेत नाही, मी त्यांना माझ्यातर्फे गिफ्ट देऊ इच्छितो. गुरुजी, हे ब्राह्मी लिपीचं आहे, त्याचा मिनिंग आहे, हा सगळं हाताने काढलेलं आहे.
इकडे बघा, इकडे बघा.
मी आपला वेळ आता एक पाच मिनिटं मनोगत व्यक्त करा. परिचय सांगा.
माझं नाव विनायक सर.
शांत बसा, शांत.
व्यवसायाने मी पत्रकार आहे. लोकसत्ता म्हणून जे महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं वर्तमानपत्र आहे, तर दोन हजार ते दोन हजार बारा पर्यंत मी लोकसत्तेचा मुंबईचा संपादक म्हणून काम पाहिलं आणि दोन हजार बारा फेब्रुवारीपासून लोकप्रभा म्हणून जे लोकसत्तेचं साप्ताहिक आहे त्याचा संपादक म्हणून मी काम पाहतोय. माझं मूळ अभ्यासाचा विषय जो आहे ते माझं बी ए म्हणजे बेसिक ग्रॅज्युएशन जे आहे ते माझं म्हणजे दोन विषयांमधलं आहे. एक म्हणजे मराठी वाङ्मयामधलं आहे आणि जिओलॉजी म्हणजे भूगर्भशास्त्र जे आहे त्याच्यामधलं आहे. त्याच्यानंतर मी माझं एम ए जे आहे ते तीन विषयांमध्ये केलं, त्याच्यामध्ये बुद्धिस्ट स्टडीज हा विषय होता. दोन हजार चौदा साली मुंबई विद्यापीठाने बुद्धिस्ट स्टडीज हा विषय अभ्यासासाठी म्हणून पोस्ट ग्रॅज्युएशनला म्हणजे तुमच्या पदव्युत्तर पदवीसाठी म्हणून सुरू केला. तर त्यातल्या पहिल्या बॅचचा मी विद्यार्थी होतो आणि मला त्यातलं मुंबई विद्यापीठाचं गोल्ड मेडल मिळालंय. त्याच्यानंतर एक बुद्धिस्ट एपिस्टमॉलॉजी असा विषय आहे. खरं तर असं आहे की माझं असं म्हणणं आहे की हा विषय अधिकाधिक लोकांनी शिकायला पाहिजे. तर त्या विषयामध्ये माझं स्पेशलायझेशन आहे, त्याला मराठीमध्ये आपण बौद्ध ज्ञानशास्त्र असं म्हणतो. आणि त्याच्याशिवाय एस्थेटिक्स म्हणजे सौंदर्यशास्त्र नावाचा जो विषय आहे तर या विषयामध्ये मी काम करतो. सरांबरोबरचा परिचय गेल्या अनेक वर्षांचा आहे. कान्हेरीच्या मागच्या बाजूला म्हणजे कान्हेरीची एकशे दहा लेणी आपल्याला माहिती आहेत, तर त्या लेणींच्या मागच्या बाजूला सात लेणी जी आहेत कान्हेरीच्या आधीची लेणी, ती आम्ही दोन हजार तेरामध्ये शोधली होती. मी, डॉक्टर सूरज पंडित आणि आणखीन एक त्यांचा विद्यार्थी आमच्याबरोबर त्यावेळेला होता, तर हा आकाश म्हणून होता, तर तो होता.
शिंदे, आकाश शिंदे.
सो आम्ही तिघांनी मिळून ती लेणी शोधली जी कान्हेरीच्या लेणीच्या आदल्या आधीची आहेत लेणी. थोडंसं मला असं वाटतं की आपण या सगळ्या ह्याच्यामध्ये काम करताना आतापर्यंत म्हणजे माझा अनुभव असा आहे की ज्या वेळेला समाजातली मंडळी काम करतात त्यावेळेला ती भावनेने काम करतात खूप. म्हणजे आपल्याला बुद्धिझम खूप जवळचा असतो, गौतम बुद्ध आपल्याला खूप जवळचे वाटतात. आपल्या मागे खूप मोठी पार्श्वभूमी आहे की या समाजावर खूप वर्षानुवर्ष सातत्याने अन्याय झालाय.
तर ह्या सगळ्या भावनेमधनं आपण काम करतो. तर माझं असं मत आहे की भावना चांगली असते, काही हरकत नाही, पण भावना अभ्यासाच्या आड नाही येता कामा. ती ज्यावेळेला अभ्यासाच्या आड येते त्यावेळेला प्रॉब्लेम्स होतात. बरं, हे माझं म्हणणं नाही, हे सगळ्यात पहिल्यांदा ज्या माणसाने सांगितलं त्याचं नाव गौतम बुद्ध, की त्यांनी सांगितलं की तुम्ही फक्त भावनेने काम करू नका, तर तुम्ही अभ्यासाने निरीक्षणाने काम करा. म्हणजे आपण धम्मपद बघितलीत किंवा बाकी ज्या सगळ्या रचना आहेत या सगळ्या रचना आपण बघितल्या तर आपल्याला असं लक्षात येतं की नाही, त्याच्यामध्ये गौतम बुद्धांनी आपल्याला असं सांगितलंय की बुद्धीचा विचार करा, बुद्धीच्या बळावर तुम्हाला जे काही करायचंय ते करा. पण आत्ताच्या समाजाकडे मी ज्या वेळेला पाहतो, म्हणजे पत्रकार म्हणून पाहतो किंवा बौद्ध अभ्यासाचा अभ्यासक म्हणून पाहतो, त्यावेळेला मला असं लक्षात येतं की आपण सगळेजण भावनेने खूप काम करतो आणि आपण बुद्धीच्या अंगाने जो प्रतिवाद करायला पाहिजे तर तो बुद्धीच्या अंगाने प्रतिवाद आपण काम करत नाही. बुद्धिस्ट स्टडीज हा असा विषय आहे की या विषयामध्ये म्हणजे त्याला आम्ही बौद्ध अभ्यास असं म्हणतो. तर बौद्ध अभ्यास हा ज्याला आपण इंग्रजीमध्ये मल्टी डिसिप्लिनरी विषय म्हणतो तसा विषय आहे. त्याचं कारण काय आहे तर तुम्हाला त्याच्यामध्ये अर्थशास्त्राचा वापर करावा लागतो, म्हणजे अर्थशास्त्र बुद्धिस्ट स्टडीजमध्ये येतं, त्याच्यानंतर तुम्हाला सौंदर्यशास्त्र बुद्धिस्ट स्टडीजमध्ये येतं, त्याच्यानंतर तुम्हाला इतिहास त्याच्यामध्ये येतो, त्याच्यामध्ये पुरातत्व येतं, त्याच्यामध्ये जिओलॉजी येतं. सो तुम्ही बुद्धिस्ट स्टडीजच्या अंतर्गत किती विषय येतात, मग त्याच्यामध्ये पाली आहे, भाषेचा विषय आहे, त्याच्यामध्ये हायब्रिड संस्कृत नावाचा प्रकार आहे, म्हणजे मध्यंतरीचा जो सगळा कालखंड होता दिन्नाग धर्मकीर्ती यांचा, तर त्याच्यामध्ये या बऱ्याचशा सगळ्या ज्या रचना आहेत त्या हायब्रिड संस्कृतमध्ये आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये पाली भाषेमधले पण शब्द आहेत, त्याच्यामध्ये संस्कृत भाषेमधले पण शब्द आहेत. तर ते वेगळ्या प्रकारचं संस्कृत आहे की जे सामान्यांना कळावं थोडंसं अशासाठी म्हणून हायब्रिड संस्कृत वापरलं गेलं. तर त्याच्यामध्ये असे अनेक विषय आहेत. आता गरज काय आहे तर बुद्धिस्ट स्टडीज या विषयाचा किंवा बौद्ध अभ्यास या विषयाचा अभ्यास करणारी मंडळी फार कमी आहे. दुसरं म्हणजे जी अभ्यास करणारी मंडळी आहे त्यांची तुम्ही आडनावं बघितली तर तुम्हाला ती बहुळकर, गोखले, नेने अशी दिसतात. अभ्यास सर्वांनी करायला पाहिजे, माझं काही असं म्हणणं नाहीये की विशिष्ट समाजाच्याच लोकांनी अभ्यास करावा, पण होतं असं की त्यांना जेवढं जाणवतं, त्यांना जेवढं वाटतं तेवढाच भाग तुमच्यासमोर इतिहास म्हणून येतो आणि मग तो जो इतिहासाचा जो दुसरा पर्स्पेक्टिव्ह आहे जो यायला पाहिजे तो आपल्यासमोर येत नाही. आता इतिहासाचा पर्स्पेक्टिव्ह आणि नेमकं काय म्हणायचंय मला, तर आपण आता ह्या केवमध्ये आहोत. आता ही केव जी आहे ही केव मला माहिती नाही की तुम्हाला किती जणांनी सांगितलं असेल, पण ही भारतातली एक खूप सगळ्यात महत्वाची केव आहे, कारण या केववरनं पुरातत्व तज्ज्ञ जे आहेत त्यांच्यामध्ये प्रचंड वाद झाले. का वाद झाले त्याचं कारण असं आहे की जर आपण केलं तर आपल्याला असं लक्षात येतं की संपूर्ण भारतामध्ये जेव्हा लेणी खोदायला सुरुवात झाली त्यातली सगळ्यात पहिली लेणी जी आहे ती बाराबर केव म्हणून आहे बिहारमध्ये, त्या ठिकाणी आहे. आता एक सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे, मी मगाशी असं म्हटलं की बौद्ध अभ्यास या विषयाचा आपण अभ्यास करायला पाहिजे. का करायला पाहिजे? कारण त्याच्यामधनं तुमचं माझं जीवन जे आहे, आपण जे जगतोय ते अधिक चांगल्या पद्धतीने होणार आहे. म्हणजे काय तर आपल्याला छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करावा लागेल त्याच्यामुळे. मग आता आपण आता मी असं म्हटलं की बिहार नावाच्या राज्यामध्ये सगळ्यात पहिली लेणी आहे.
तर आता आपण सुरुवात अशी केली पाहिजे की बिहारचं नाव कशावरनं आलं, बिहार का, बिहारला बिहार का म्हणतात, बिहारला मध्य प्रदेश का नाही म्हणत? तर बिहारला बिहार म्हणतात त्याचं कारण तिथे सगळ्यात जास्त विहार होते. तर सगळ्यात जास्त विहार असलेलं राज्य म्हणून ते बिहार झालं. आता तुम्ही बंगाली लोक कसं म्हणतात किंवा ही जी बिहार आणि त्या बाजूची जी सगळी मंडळी आहेत ती कसं बोलतात याच्याकडे तुम्ही बघितलं तर समजा आता माझा कार्यक्रम असेल तर माझी ओळख त्यांना करून द्यायचं असेल तर ते म्हणणार की ये है विनायक परब. ते विनायक नाही म्हणणार कारण त्यांना वचा उच्चार करता येत नाही. त्यामुळे त्याचं मूळ नाव जरी बिहार असलं तरी ते आता आपल्याला जे परिचित आहे ते बिहार म्हणून परिचित आहे. तर आपल्याला शब्दांचा विचार जो आहे तो कराय करण्याचं जे बेसिक आहे म्हणजे मूळ जी वृत्ती आहे ते आपल्याला सगळं हे जे आहे हे तुम्हाला बुद्धिस्ट स्टडीज ज्या वेळेला तुम्ही शिकता त्यावेळेला तुम्हाला कळतं. आता थोडंसं मी जास्त विचार करायला लागलो आणि आता आपण खूप शब्द वापरतो बघा, म्हणजे आज आपण म्हणतो पहाट झाली, संध्याकाळ झाली, रात्र झाली. तर तुम्ही ज्या वेळेला या बौद्ध ज्ञानशास्त्राचा अभ्यास करता त्यावेळेला तुम्हाला खूप बेसिक प्रश्न पडतात. मग आता एक साधा प्रश्न असा आहे की पहाटेला पहाट का म्हणायचं, पहाटेला संध्याकाळ का नाही म्हणायचं, पहाटेला रात्री का नाही, रात्र का नाही म्हणायचं, का नाही म्हणायचं? मग समजा मग असं कोणीतरी असं म्हटलं नाही ठीक आहे बाबा काय उद्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी असं ठरवलं किंवा काय देशाच्या पंतप्रधानांनी असं ठरवलं की उद्यापासून आपण पहाटेला रात्र म्हणणार आहोत किंवा काय रात्रीला संध्याकाळ म्हणणार आहोत किंवा संध्याकाळला पहाट म्हणणार आहोत, तर असं चालेल का? तर आपण सगळेजण असं म्हणणार की नाही चालणार. पण मी समजा जर का असं विचारलं की का नाही चालणार मला सांगा ना, तर त्याचं उत्तर आपल्याला देणं जरा कठीण असेल. पण उत्तर कधी कधी खूप सोपं असतं. मग ज्यावेळेला आपण बौद्ध ज्ञानशास्त्र वापरतो, त्यातलं व्युत्पत्तीशास्त्र वापरतो, त्यावेळेला आपल्याला गोष्टी हळूहळू उकलायला लागतात. म्हणजे काय, पहाटेला पहाट का म्हणायचं, तर अगदी साधं सोपं आहे, जिथून पाहायला सुरुवात होते ती पहाट. पण आपण हे शब्द वापरतो पण त्या शब्दांचा विचार आपण कधी करत नाही. तर मला असं वाटतं की या शब्दांचा विचार जो आहे तो आपण करायला पाहिजे. आणि हे जे बौद्ध ज्ञानशास्त्र आहे ते तुम्हाला असं मुळातून सगळ्या गोष्टींचा विचार करायला लावतं. मग तुम्हाला कदाचित आजचे राजकीय प्रश्न जे पडलेले असतील त्याची उकल कशी होईल याचं उत्तर पण तुम्हाला बौद्ध ज्ञानशास्त्र देऊ शकतं आणि म्हणून त्याचा विचार केला पाहिजे. आता मी पुन्हा या केवकडे येतो ज्याच्याबद्दल बोलताना मी सुरुवात केली होती. तर बाराबर हिल मधली जी पहिली केव आहे त्याला लोमश ऋषी केव असं म्हणतात. तुम्ही समजा जर का आता गुगल सगळ्यांकडे असतं, तुम्ही गुगलवर लोमश ऋषी केव असं टाकलं तर तुम्हाला येणार की ही भारतातली सगळ्यात पहिली केव आहे. तर या भारतातल्या सगळ्यात पहिल्या केवची रचना जी आहे ती महाकालीतल्या आता तुम्ही ज्या बसलाय या केव मधल्या रचनेसारखी आहे. आणि म्हणून जे पुरातत्व तज्ञ आहेत वेगवेगळे बुद्धिस्ट स्टडीज मधले असतील किंवा वेगळे पुरातत्व तज्ञ आहेत, या सगळ्यांचा या केवबद्दल वाद आहे. त्याचं कारण त्यांचं असं म्हणणं आहे की ज्या वेळेला बाराबर केव मधल्या त्या केवची रचना झाली त्याच वेळेला त्याच प्रकारची रचना असलेल्या महाकालीतल्या या केवची रचना झाली.
कारण त्याच्यामध्ये पण कसं आहे की त्या बाराबर हिलची जी केव आहे ती आजीविका नावाचा सेक्ट होता, म्हणजे जो गौतम बुद्धांच्या काळामध्ये अस्तित्वात होता. तर आजीविक सेक्टची ती केव आहे. आजीविक सेक्ट म्हणजे काय, तर त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्ही तुम्हाला जे काही आयुष्य दिलंय ते मस्तपैकी ज्या पद्धतीने जगता येईल त्या पद्धतीने जगा, बाकी जगाची काही फार चिंता करण्याचं काही कारण नाही. तर अशा प्रकारे जगणारा एक सेक्ट गौतम बुद्धांच्या काळामध्ये होता. किंबहुना गौतम बुद्धांचे जे जे पहिले पंचवग्गीय भिक्खू भिक्खू आहेत त्याच्यामधला एक जो आहे तो आजीविका सेक्टमधला भिक्खू आहे, ज्यांनी नंतर बौद्ध धर्माचा स्वीकार केला. तर त्यांचं तर ती जी केव आहे त्याची रचना पण अशीच आहे की आतमधल्या बाजूला तुम्ही समजा जर का गेलात तर तुम्हाला अशी गोलाकार रचना आहे आणि तुम्ही जेव्हा तिथनं आतमध्ये येता तेव्हा अशी अर्ध गोलाकार रचना आहे आणि त्याच्या एका बाजूला प्रदक्षिणा पथ आहे, जसा इथे प्रदक्षिणा पथ आहे. अशा प्रकारची जी केव आहे ती भारतामध्ये ती बाराबर केव आहे. आणि त्याच्यानंतरची जी सगळ्यात महत्वाची केव आहे म्हणजे आतमध्ये प्रदक्षिणा पथ असलेले अनेक केव्ज आहेत, पण अशा प्रकारे अर्धगोलाकार रचना असलेली केव ही फक्त आपल्याला इथे महाकालीमध्ये बघायला मिळते. तर मला असं वाटतं की आता आपण ज्या वेळेला जातो किंवा तुम्ही ज्या वेळेला जाल केवमध्ये तेव्हा तुम्ही अशा पद्धतीने या केवकडे पाहिलं पाहिजे. मग त्याच्या संदर्भातले तुमच्याकडे वेगवेगळे तज्ञ येतात, हे वेगवेगळे तज्ञ तुमच्याशी वाद पण घालतात की नाही बाबा हे असं नाहीये. मग आता इथे शिलालेख आहे, तर आता हा आपल्याला समजा जर का ब्राह्मी वाचता येत असेल, आपल्याला समजा जर का पाली वाचता येत असेल तर मग आपल्याला हा शिलालेख वाचता येतो. मग आपल्याला असं लक्षात येतं की हा शिलालेख मात्र नंतरच्या कालखंडातला आहे. मग त्याच्यावरनं पुन्हा वाद सुरू आहे की कुठचं आहे, काय आहे, कसं आहे. आता या शिलालेखामध्ये पासपोली नावाच्या गावाचा उल्लेख आहे. तर पासपोली गाव मुंबईत आहे माहिती आहे, अगदी जवळ आहे, अगदी जवळ आहे. तर अगदी जवळ म्हणजे पवईला तुम्ही गेलात तर पवईच्या अलीकडे निटी नावाची एक संस्था आहे, नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, तर त्याच्या तिथे बाजूला जर का तुम्ही बघितलं मंदिर तर तिथे लिहिलेलं आहे पासपोली गाव. तर ते पासपोली गाव आहे. तिथे असलेल्या एका माणसाच्या मुलीने धम्मासाठी म्हणून दिलेलं हे दान आहे. तर त्या दानाचा हा जो शिलालेख आहे हा इथे लिहिलेला आहे. आता आपण हे शिलालेख आणि या सगळ्या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत यांचा अभ्यास आपण का करायचा, कारण म्हणजे मी ज्या वेळेला आता गेली चार वर्ष मी मुंबईच्या इतिहासावर अभ्यास करतोय आणि माझे अतिशय उत्तम मित्र जे गेल्या वर्षी गेले ते म्हणजे राजा ढाले सर, तर त्यांनी मला खूप त्यासाठी म्हणून ते खूप मागे लागले होते आणि ते म्हणाले की मुंबईचा इतिहास लिहिताना सगळेजण बाकीच्या इतिहासाबद्दल बोलतात पण बौद्ध धर्माचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे त्याच्याबद्दल कोणी बोलत नाही. आणि म्हणून मी लोकसत्तेमध्ये लेखमाला लिहिली होती मुंबईची कुळकथा नावाची, आणि बौद्ध धर्माचं मुंबईच्या उभारणीमधलं जे कॉन्ट्रीब्युशन आहे त्याच्याबद्दल मी सगळे सुरुवातीचे भाग लिहिलेले होते. त्याचा आता येणाऱ्या काळामध्ये एक दोन चार महिन्यामध्ये त्याचं पुस्तकही उपलब्ध होईल. तर मुंबईची उभारणी जर का आपण बघितली तर मुंबईची उभारणी ही इसवी सन पूर्व शतकापासून जाते. म्हणजे आता आपण नव्या पद्धतीने थोडंसं इतिहासाकडे बघायला पाहिजे. आज आपण काय म्हणतो तर मूळ मुंबई कोणती आहे, तर आपल्याला सगळेजण सांगतात की दक्षिण मुंबई ही मूळ मुंबई आहे, पण दक्षिण मुंबई ही मूळ मुंबई नाहीये.
त्यावेळची जी मुंबई होती ती नालासोपाऱ्याला सुरू होत होती आणि बांद्र्याला संपत होती, ती मूळ मुंबई आहे. आणि ह्या मूळ मुंबईमध्ये सर्वात जास्त अवशेष कोणते सापडतात हे जर का तुम्ही बघितलं तर तुम्हाला असं लक्षात येईल की बौद्ध धर्माशी संबंधित जे अवशेष आहेत ते तुम्हाला सगळीकडे खूप मोठ्या प्रमाणावर सापडतात. म्हणजे आपण मगाशी वेगवेगळ्या नावांबद्दल बोलत होतो, तर आपल्या इकडे जवळ विहार तलाव आहे. तर विहार तलावाचं जे ठिकाण आहे त्याचं नाव विहार काय, कारण तिथे मुंबईतला सगळ्यात मोठा विहार अस्तित्वात होता. पण आपण काय केलं की त्या विहाराच्या इकडचे जे अवशेष होते जे आपण बाहेर काढायला पाहिजे होते त्यावेळेला काही फार कोणाची जनजागृती नव्हती आणि त्यामुळे ते अवशेष जे ते आता तलावाच्या खाली गेले. पण मुंबईच्या संदर्भातलं गवेषण म्हणजे ज्याला एक्सप्लोरेशन आम्ही असं म्हणतो आर्किओलॉजीतलं, तर ते करत असताना आम्हाला काय सापडलं तर विहार तलावाच्या काठाला जो कांजूरमार्गच्या मागच्या बाजूला डोंगर आहे तिथे आम्हाला काही स्तूपाच्या सारखे अवशेष सापडले. त्याच्यानंतर त्याच भागामध्ये एक कॉईन होर्ड जो आहे तो साधारणपणे एकोणीसशे पासष्ट साली पाईपलाईन टाकत असताना सापडलेला होता. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, पण कसं होतं की ज्या वेळेला एखादी गोष्ट सापडते त्यावेळेला त्याची कदाचित छोटीशी बातमी छापून येते आणि नंतर लोक विसरून जातात. आपण विसरण्यामध्ये सगळेजण पटाईत आहोत, माझ्यासकट सगळे, आपण सगळे, कारण आपण एकाच समाजाचे भाग आहोत. तर त्याचं डॉक्युमेंटेशन व्हायला पाहिजे, त्याची जी नोंद आहे ती व्यवस्थित शास्त्रीय पद्धतीने केली पाहिजे. आता काय होतं, मी मगाशी असं म्हटलं की आपण भावनेने काम करतो. आपल्याला तुम्हाला असं लक्षात येईल की आपल्या समाजामध्ये आता ज्या पद्धतीने वारे वाहत आहेत त्याच्यामध्ये तुम्ही आधीचं केलेलं डॉक्युमेंटेशन देखील सराईतपणे पुसून टाकण्याचे प्रवाह सध्या सुरू आहेत देशभरामध्ये. तर म्हणून काय करायला हवंय आपण किंवा काय करणं आवश्यक आहे, तर आपण याची नोंद शास्त्रीय पद्धतीने करणं आवश्यक आहे. म्हणजे ती जी भावना आहे ती भावना राहू द्या, पण नोंद जी आहे ती करताना तुम्ही शास्त्रीय पद्धतीने केली पाहिजे. म्हणजे समजा उद्या स्टॅनफर्ड युनिव्हर्सिटीमधनं समजा एखादा तज्ज्ञ आला आणि त्याने ती नोंद बघितली तरी त्याला पण ती नोंद व्यवस्थित वाचता आली पाहिजे. शास्त्रीय नोंद म्हणजे काय, तर त्याची एक विशिष्ट पद्धत असते, त्या विशिष्ट पद्धतीप्रमाणे नोंद केली जाते. आता मी आता स्टॅनफर्ड युनिव्हर्सिटीचा उल्लेख केला तर तो नुसता असंच तुम्हाला काहीतरी सांगायचं म्हणून नाही केला, तर स्टॅनफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये बुद्धिस्ट चेअर आहे, पण आज आपल्याकडच्या लोकांनाच माहिती नाही. म्हणजे आपल्याकडे खूप तरुण वर्ग आहे ज्यांना कदाचित असं वाटत असेल की आपण बौद्ध अभ्यास किंवा बुद्धिस्ट स्टडीजमध्ये आपण काहीतरी केलं पाहिजे, पण संधी नाहीये, माहिती नाहीये. तर तुम्ही समजा जर का स्टॅनफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये गेलात तर तिथे बुद्धिस्ट चेअर आहे. चार विद्यार्थी जे आहेत त्यांना पूर्ण पैसे देऊन, म्हणजे त्यांना वर्षाला दहा लाख रुपये अमाऊंट दिली जाते आणि त्याच्यामधनं बुद्धिस्ट स्टडीजचा अभ्यास ते तिथे करू शकतात. आता मी स्टॅनफर्डची लिस्ट गेल्या काही वर्षांमधली चाळली आणि तेव्हा त्याच्यात लक्षात आलं की त्याच्यामध्ये एकही भारतीय नाहीये. ज्यांना बुद्धिस्ट स्टडीजच्या अभ्यासासाठी फेलोशिप्स मिळाल्या त्याच्यामध्ये सर्वात जास्त जर्मन आहेत, त्याच्या खालोखाल अर्जेंटियन अर्जेंटियन आहेत. तर बुद्धिस्ट स्टडीचा अभ्यास करणारे कोण आहेत? ते भारतीय नाहीच आहेत. समाज नंतर कोणता आहे वगैरे ते तर सगळं सोडूनच द्या. तर माझं असं म्हणणं आहे की याच्यासाठी फेलोशिप्स उपलब्ध आहेत. याच्यासाठी फक्त स्टॅनफर्ड हे एक उदाहरण मी तुम्हाला सांगितलं, पण अनेक भारत जगभरातली विद्यापीठ आहेत त्यांच्याकडे बुद्धिस्ट चेअर आहे, म्हणजे एक बुद्धिस्ट डिपार्टमेंट आहे, त्याच्यावर काम करतायत. तर आपल्याला हे लक्षात आलं पाहिजे, भारतीयांना हे लक्षात आलं पाहिजे, समाजाला हे लक्षात आलं पाहिजे की ह्या विषयाला जगामध्ये प्रचंड मोठी मान्यता आहे.
आणि त्या मान्यतेसाठी म्हणून अभ्यास करण्याची संधी पण आहे. तर मला असं वाटतं की म्हणून थोडंसं जनजागरण जे आहे ते या विषयावर व्हायला पाहिजे आणि थोडंसं भावना नावाचा जो आपला भाग आहे तो थोडासा बाजूला ठेवून आपण काम केलं पाहिजे. दुसरी एक सगळ्यात महत्वाची गोष्ट मला अशी लक्षात आली की सध्या आपण सगळेजणांना एक प्रश्न विचारतो कोणतीही गोष्ट करताना, मला काय मिळणार, हो की नाही? तर आपण असं सगळेजण मला काय मिळणार म्हणजे हे करायचंय, कशासाठी करायचंय, मला काय मिळणार, असा एक प्रश्न विचारला जातो. तर माझं असं म्हणणं आहे त्याच्यावरचं की हे बौद्ध ज्ञानशास्त्र नावाचा जो विषय आहे, म्हणजे ज्याचा पाया नागार्जुनाने घातला आणि त्याच्यावर दिन्नाग आणि धर्मकीर्ती यांनी दोघांनी त्याच्यावर आणखीन वरचा जो भार आहे तो सगळा त्याच्यावर उभा केला, हे अतिशय उत्तम आहे. ते सर्व जगातल्या सर्व समस्यांना पुरून उरणार आहे. आत्ताच्या जगामधल्या ज्या खूप वेगवेगळ्या ज्या समस्या आहेत त्यातल्या महत्वाच्या समस्या कोणत्या आहेत, तर त्यातली एक समस्या आपण असं घेऊ की सध्या नातेसंबंधांची खूप गडबड आहे. म्हणजे घरामध्ये आपल्या प्रॉब्लेम असतात नात्या नात्यांचे, कुटुंबामध्ये असतात, शिवाय आपल्या समाजामध्ये नात्या नात्यांचे प्रॉब्लेम असतात. हे जर का सोडवायचं असेल तर मला असं वाटतं की बौद्ध ज्ञानशास्त्र हा त्याच्यावरचा अतिशय उत्तम उतारा आहे. त्याच्यामधनं त्याच्या आधारे तुम्हाला तुमच्या नातेसंबंधांमधली उकल जी आहे ती तुम्हाला व्यवस्थित करता येऊ शकते. बरं, मग फक्त आपण आपल्या कुटुंबाचे प्रश्न सोडवू शकतो का? तर नाही, तुम्ही तुमच्या राष्ट्राचे पण प्रश्न सोडवू शकता. म्हणजे मला असं वाटलं की जोपर्यंत लोकांना आपण असं दाखवून देत नाही की हे तुम्हाला तुमच्या समाजासाठी अतिशय उपयुक्त, सर्व समाजासाठी, म्हणजे तो काही कोणत्याही एका विशिष्ट धर्माचा, जातीचा किंवा असा नाही, तर सर्वांसाठी उपयुक्त आहे. म्हणून दोन हजार चौदा साली एशियाटिक सोसायटी जी आहे संशोधकांची, तर त्यांनी बुद्धिस्ट स्टडीची फेलोशिप सुरू केली. त्यातली पहिली फेलोशिप मला मिळाली होती. तर मी बौद्ध ज्ञानशास्त्राचा वापर देशाच्या संरक्षण सिद्धतेसाठी केला. म्हणजे माझं जे बेसिक आहे, मी पत्रकार म्हणून काम करतो, तर मी वॉर करस्पॉन्डंट आहे. म्हणजे मी कारगिलचं युद्ध कव्हर केलेलं आहे किंवा संरक्षणाशी संबंधित ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या मी कव्हर करतो. तर मी त्यावेळेला असा विचार केला की संरक्षणाच्या सिद्धतेला देशाच्या बौद्ध ज्ञानशास्त्राचा वापर करता येऊ शकतो का, तर तो करता येऊ शकतो. मग त्याच्यामधलं डिप्लोमसी कशी तयार होऊ शकते. सो माझा जो थिसिस आहे तो आता पुढच्या महिन्यात एशियाटिक तर्फे पब्लिश होईल. त्याचं इंग्रजीमधलं टायटल असं आहे की Buddhism in twenty first century with Indian perspective of trade, defence and culture in East and South East Asia. तर ही जी डिफेन्स स्ट्रॅटेजी आहे भारताची ती म्हणजे आशिया आणि पूर्व आशिया आणि दक्षिण आशिया हा जो भाग आहे याच्यामध्ये कशी लागू होऊ शकते हे मी बौद्ध ज्ञानशास्त्राच्या आधारे सिद्ध केलं आहे. कारण की फेलोशिप जी आहे ती स्वीकारली गेली, ती आता पब्लिश पण होईल. तर मला असं वाटतं की हे फक्त काम एका दुसऱ्या माणसाने करून नाही चालणार, म्हणजे मी केलंय आणखीन कोणीतरी एकाने केलंय असं करून नाही चालणार, तर हे सगळ्या समाजाला करायला लागणार. आणि कसं आहे की मी एका विषयावर काम करू शकतो, हे एका विषयावर काम करू शकतात, तुम्ही आणखीन वेगळ्या विषयावर काम करू शकता. तर हा जो बौद्ध ज्ञानशास्त्र जो विषय आहे हा जर का आपण आपला पाया आहे असं म्हणून जर का स्वीकारलं तत्वज्ञानाबरोबर, कारण बौद्ध तत्वज्ञान जे आहे ते सगळं या एपिस्टोमॉलॉजीमधनं आलेलं आहे. म्हणजे जे दिन्नागानी सांगितलं, जे धर्मकीर्तीनी सांगितलं, जे नागार्जुनांनी सांगितलं, ह्या सगळ्याचा पाया जो आहे तो ह्या बौद्ध ज्ञानशास्त्र आहे. तर मला असं वाटतं की हे बौद्ध ज्ञानशास्त्र शिकून आपण आपापल्या क्षेत्रामध्ये पुढे गेलं पाहिजे. कदाचित तुम्ही व्यावसायिक असाल तर तुम्ही त्या व्यवसायाच्या तुमच्या क्षेत्रामध्ये ते बौद्ध ज्ञानशास्त्र वापरलं पाहिजे. तुम्ही समजा जर का काय अगदी आपण असं गृहीत धरू की एखाद कोणीतरी माणूस गवंडी काम करणार आहे, तर मग त्या गवंडी काम करणाऱ्या माणसाला पण बौद्ध ज्ञानशास्त्र त्याच्या व्यवसायात वापरता येतं का? तर आता असं लक्षात आलं की हो, ते तुम्ही कोणत्याही व्यवसायामध्ये वापरू शकता. तर मग ते त्याने त्याच्यात वापरलं पाहिजे. आणि असं जेव्हा संपूर्ण समाजाला लक्षात येईल की अरे हे काहीतरी असं आहे की जे लोक दैनंदिन आयुष्यामध्ये वापरतायत वेगवेगळ्या ठिकाणी, कुणीतरी शिक्षक असेल तर शिक्षकांसाठी तर हे अतिशय उत्तम आहे, अतिशय उपयुक्त आहे. आणि अतिशय उपयुक्त असल्यामुळे त्याचा वापर तर तुम्ही बेसिक शिक्षणापासून करू शकता. बाबासाहेबांनी आपल्याला काय सांगितलं तर शिका, सगळ्यात पहिलं काय आहे शिका, नंतर मग संघर्ष करा, संघटित व्हा आणि संघर्ष करा. पण त्यातलं सगळ्यात पहिलं जे आहे ते शिका आहे. तुम्ही समजा जर का म्हणजे एक माझं हे ऑब्झर्वेशन आहे जे मी माझ्या संशोधनामध्ये मांडलेलं आहे की बुद्धिझमचा ऱ्हास झाल्याचा एक कालखंड आहे आपल्याकडे, तो साधारण इसवी सन पूर्व म्हणजे इसवी सनाच्या सातव्या शतकापासून सुरू होतो. आणि याच आपल्याकडचा एक अतिशय महत्वाचा कालखंड आहे तो साधारणपणे महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये तिसऱ्या आणि चौथ्या शतकाचा आहे. तर तुम्हाला काय दिसतं तर तिसऱ्या आणि चौथ्या शतकामध्ये जवळपास पंच्याऐंशी टक्के महाराष्ट्र हा बौद्ध होता. म्हणजे मी अतिशय छातीठोकपणे सांगू शकतो की त्यावेळचे सगळे ब्राह्मण जे आत्ताचे जे सगळे ब्राह्मण आहेत हे त्यावेळेला त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केलेला होता. त्याचं कारण काय होतं तर तो त्यावेळचा या जगातला इंटलेक्च्युअल धर्म होता, म्हणजे तो विचार करणारा धर्म होता, तो डोक्याने वागणारा धर्म होता आणि म्हणून त्यांनी त्याचा स्वीकार केलेला होता. तर मला असं वाटतं की अशा प्रकारची जी रचना आहे, म्हणजे त्यावेळची जी रचना होती तशी रचना आपल्याला पुन्हा समाजामध्ये ज्या वेळेला निर्माण होईल त्यावेळेला धम्माचा विचार करून पुढे जाणारी माणसं जास्त असतील. आणि मग त्याचा बेस काय असणार तर त्यावेळेला देखील एपिस्टोमॉलॉजी हाच बेस होता. आत्ता पण आपल्याला असं लक्षात येते की ही जर का एपिस्टोमॉलॉजी म्हणजे हे जे ज्ञानशास्त्र आहे, बौद्ध ज्ञानशास्त्र, हे जर का आपण वापरलं तर आपण वेगामध्ये पुढे जाणार आहोत. तर मला असं वाटतं की आपण थोडंसं त्या बौद्ध ज्ञानशास्त्राकडे, म्हणजे ज्याचा पाया पहिल्या शतकामध्ये घातला गेला, चौथ्या पाचव्या शतकामध्ये ते आणखी खूप मोठ्या प्रमाणावर वाढलं, त्याच्याकडे आपण वळायला पाहिजे. बौद्ध धर्माचा ऱ्हास जो झाला तो आपल्याकडे दिन्नाग धर्मकीर्तीच्या नंतर जे ज्ञानशास्त्रज्ञ तयार व्हायला पाहिजे होते ते झाले नाहीत, ते झाले नाहीत आणि म्हणून बौद्ध धम्माचा जो ऱ्हास आहे तो मधल्या कालखंडामध्ये झालेला आपल्याला दिसतो.
पण हा फक्त बौद्ध धम्माचा ऱ्हास नाहीये किंवा तेव्हा तो विशिष्ट समाजाचा ऱ्हास नाहीये, तर तुम्हाला असं लक्षात येईल की हा देशाचा पण ऱ्हास आहे. म्हणजे तुम्ही बघा, सातव्या आठव्या शतकानंतर देशाने काय प्रगती केलेली आहे, तर जेव्हा आपण देशाचा इतिहास बघतो त्यावेळेला तो पण आपल्याला खालच्या दिशेने आलेला दिसतो. आणि मग त्याच्यानंतर तर तुम्हाला मुस्लिम इन्व्हेजन आहे, म्हणजे मुस्लिम आक्रमक आहेत आणि मुस्लिम आक्रमकांनी केलेल्या गोष्टींनी तर खूप गोष्टींचा विध्वंस करत ते नंतर पुढे गेले. पण आतापर्यंतची देशाची जी जी प्रगती झाली आहे, मग ती अगदी आपण गौतम बुद्धांच्या जन्मापासून म्हणजे इसवी सन पूर्व सहाव्या शतकापासून जर का बघितली तर आपले ज्या ज्या वेळेला देश पीकला गेलेला आहे त्या त्या वेळेला तत्वज्ञान पीकलं आहे, त्या त्या वेळेला ज्ञानशास्त्र पीकलं आहे, त्या त्या वेळेला समाजामध्ये ज्ञानशास्त्र मांडणारी मंडळी खूप मोठ्या संख्येने झालेली आहे. तर आता आपल्याला समजा जर का भविष्यात प्रगती करायची असेल देश म्हणून, समाज म्हणून, तर पुन्हा गरज कशाची आहे, तर ज्ञानशास्त्राच्या अंगाने जाण्याची आहे. पण हे बौद्ध ज्ञानशास्त्र आज कुठे शिकवलं जात नाही आणि म्हणून त्याच्यामुळे आता आम्ही मध्यंतरी काय केलं, तर इन्साइट्स नावाची संस्था आहे आणि मॅडम इथे आहेत, तर दादासाहेब गायकवाड सांस्कृतिक केंद्र जे आहे त्यांच्याबरोबर आम्ही चर्चा केली, मॅडमही त्यात होत्या, आणि आम्ही बौद्ध अभ्यास नावाचा एक तीन महिन्याचा अभ्यासक्रम सुरू सुरू केलाय. आणि त्या तीन महिन्याच्या अभ्यासक्रमामध्ये यातल्या गोष्टी ज्या आहेत त्या, म्हणजे हा विषय खूप मोठा आहे, पण त्यातली छोटी छोटी मॉड्यूल्स जी आहेत ती साधारणपणे एक पन्नास मॉड्यूल्स आहेत. त्या पन्नास मॉड्यूल्समध्ये आपण एक विषयाचा आवाका शिकवतो पूर्णपणे. आणि हे केल्यानंतर तुम्ही काय करू शकता, तर अपेक्षा आम्हाला अशी आहे की हे अधिक अधिकाधिक संख्येने समजा जर का मंडळी तिथे आली तर आता सध्या विचार असा चालू आहे की आपण बुद्धिस्ट स्टडीजचं जे एम ए आहे ते तिथे गायकवाड केंद्रामध्ये सुरू करावं आणि त्याच्यानंतर हा विषय जो आहे तो पुढे जावा. तर मूळ मुद्दा असा आहे की हे बौद्ध ज्ञानशास्त्र आता कोणी तुम्हाला शिकवत नाही, तर पण इथे संधी आहे, तर तुम्ही तिथे येऊ शकता, तिथे तुम्ही शिकू शकता. आणि अतिशय उत्तम केंद्र, अतिशय उत्तम आहे, मंडळी अतिशय उत्तम आहेत, अतिशय उत्तम सोय तिथे आहे. पुढचा कोर्स जो आहे त्याच्या संदर्भात कधी सुरू होणार ते तुम्हाला मॅडम सांगू शकतील. मार्च किंवा एप्रिलमध्ये तो सुरू करावा असं आता सध्याचं चाललेलं आहे. पण तुम्ही हा कोर्स करा अथवा न करा, बौद्ध धर्मशा म्हणजे हे जे बौद्ध ज्ञानशास्त्र आहे हे मात्र तुम्ही शंभर टक्के शिका. आता फक्त त्यातली एक अडचण छोटीशी अशी आहे की बौद्ध ज्ञानशास्त्रावरची समजा जर का आपल्याला पुस्तकं पाहिजे असतील तर ती पुस्तकं पण उपलब्ध नाहीत, कारण मराठीमध्ये त्यांनी त्याच्यावर कोणीच लिहिलेलं नाही. इंग्रजीमध्ये दोन तीन पुस्तकं आहेत, पण ती खूप क्लिष्ट भाषेमध्ये आहेत. पण येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला एक दोन तीन चांगले लेखक आहेत, त्यांच्याकडनं बौद्ध ज्ञानशास्त्राची जी पुस्तकं आहेत ती देखील तुम्हाला आलेली दिसतील. पण जेवढ्या जेवढं हे बौद्ध ज्ञानशास्त्र शिकता येईल तेवढं ते शिकायचा प्रयत्न करा आणि दैनंदिन आयुष्यात वापरायचा प्रयत्न करा. कारण मी जसं म्हटलं तसं की प्रत्येक जण नेहमी प्रश्न असं विचारतो, मला काय मिळणार? तर तुझं आयुष्य सुखकर होणार आहे, समाजाचं आयुष्य सुखकर होणार आहे आणि देशाचं आयुष्य त्याच्यामुळे सुखकर होणार आहे, हे त्याच्यासाठीचं उत्तर असू शकतं. आणि तुम्ही आणि मी तुमच्या माझ्या आयुष्यात दैनंदिन जर का ते वापरत असू तर मला असं वाटतं की ते लोकांसमोर जाईल आणि ते बघून मग लोकांमध्ये एक चांगली वेगळी चळवळ जी आहे ती निर्माण होऊ शकते. थोडंसं पुन्हा एकदा तेच इथे मॅडम आहेत एक, तुम्ही थोडंसं त्या अभ्यासक्रमाबद्दल बोलावं असं मला वाटतं.
बोलतील, बोलणार बोलणार
त्यांनी हा अभ्यासक्रम पूर्ण केलेला आहे आणि मला असं वाटतं की त्यांनी त्या बोलल्या तर तुम्हाला त्याच्यातनं अधिक चांगलं, म्हणजे ज्यांनी तो अभ्यासक्रम केला त्याच आहेत त्या.
बोलतील.
तर मी अगदी त्यांना दोन मिनिटं बोलण्याची विनंती करतो. तुमचं नाव सांगा आणि.
दोन मिनिट. आपण सर्वप्रथम आपण विनायक परब साहेबांना साधुवाद द्यावा, त्यांनी एवढ्या साध्या सोप्या सरळ भाषेत बौद्ध विज्ञानशास्त्र हा नवीन त्यांनी शब्द आपल्याला दिला. धन्यवाद.
मी छाया बनसोडे. खरं म्हणजे दादासाहेब गायकवाड सांस्कृतिक केंद्रामध्ये बौद्ध अभ्यासक्रम हा तीन महिन्याचा अभ्यासक्रम होता आणि परब सरांनी आम्हाला तीन महिने मार्गदर्शन केलं. त्यांच्याबरोबर मॅडम होत्या, मॅडम आणि आणखी सर, तिघांनी मिळून खूप छान अभ्यासक्रम शिकवला आणि त्याच्यामध्ये एवढं डिटेल सांगितलं, फक्त भारतामधलीच बौद्ध संस्कृती नाही तर पूर्ण देशामधले बौद्ध संस्कृतीबद्दल त्यांनी डिटेल माहिती दिलेली आहे. पुन्हा लेण्या वगैरे जे आहेत त्याच्याबद्दल सगळ्यांबद्दल डिटेल माहिती दिली. तर सगळ्यांना आपले जे बौद्ध धर्मीय किंवा बाकीचे जे आहेत सगळ्यांना खूप उपयुक्त अशी माहिती आहे. सगळ्यांनी तो कोर्स केला पाहिजे असं मला वाटतंय. आणि मला त्या कोर्सचा खूप फायदा झाला. त्याच्यामुळे सगळ्या लेण्या वगैरे त्या बघण्याची इच्छा होते की असं कुठे जाऊन कोणत्या कोणत्या सर जे लेक्चरमध्ये सांगतात त्याच्याप्रमाणे आपण ऑब्झर्वेशन करतो किंवा त्या पद्धतीने निरीक्षण करून बघू शकतो ते. धन्यवाद.
धन्यवाद.
हा.
धन्यवाद.